मंदार भीती वाटता. तर हे आहे देवगडचं प्रसिद्ध असणारं देवगड बीच. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सगळे मित्र मिळून चाललोय देवगडला. तर वरच्यावर आमचे प्लॅन होतच असतात. तर आपल्यासोबत आपले सगळे यूट्यूबर्स मित्र असणार आहेत आणि खूप मजा येणार आहे. आज आपण देवगडला जाऊन zip line बघणार आहोत, त्याचप्रमाणे स्विंग देवगड, आणि आज आपण राहणार आहोत देवगडमध्येच हॉटेल होय महाराजा किचन आणि लॉजमध्ये. तर आजच्या व्हिडिओत फुल धमाल मस्ती असणार आहे. आपले कोण कोण मित्र येतात ते तुम्हाला पुढे समजतील. तर चला, जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी विरणच्या बाजारपेठेत पोहोचलोय अक्षयकडे. आपल्यासोबत अक्षय पण येतोय, मालवणी विरण बाजार यूट्यूब चॅनलचे चालक मालक, आणि बाकीचे आपल्याला पुढे भेटतील. लकी दादा आणि बंटी आचऱ्यात आणि बाकीचे देवगडात.
आचऱ्यात भेटत, बाकीचे देवगडात.
चला जाऊया. तर आचऱ्यात आपल्याला भेटले आहेत लकी दादा आणि बंटी, बंटी कांबळी.
गाडी गाडी गाडी
गाडी गाडी
हे बघ, एका जाऊन दे बाबा.
<laughs> ह्यो पण येता. तर आता आम्ही निघतोय देवगडसाठी. आता बाकीच्यांना आपण तिकडे जाऊनच भेटूया. तर जाता जाता वाटेत आपण चिरंजीव फार्म फ्रेश मध्ये आलोय.
Farm fresh, Chiranjeev farm fresh आणि व्यंजन रेस्टॉरंट आहे, आपल्या मित्राचं आहे क्षितिज हुनारी, त्याचं देखील युट्यूब चॅनल आहे गाव गजाली म्हणून.
अच्छा,
क्षितिज आता खाली काहीतरी आणायला गेलाय. आणि मस्त आंब्याची बाग आहे.
येस
खाली आलेल्या नंबरवर क्षितिजला आंब्यासाठी त्रास द्या, चांगले आंबे असतात त्यांच्याकडे.
<laughs>
देवगडचा कातळी आंबा. हा क्षितिज आला, क्षितिजकडनं नंबर घे.
येस येस क्षितिज दादा आलाय. नंबर सांगशील?
तर आंबा आपण all over India home delivery करतो.
ओके
तो साधारण बघा दाखवतो, एक मिनिट थांब.
ओके या. आंबा
एक नंबर काहीतरी दिलंय, आम्रखंड आहे.
आम्रखंड.
ही आपली दोन डझनाची क्रेट आहे.
अच्छा,
एक डझन आणि दोन डझन हे all over India doorstep delivery आपण आंब्याची करतो.
ओके.
अशा क्रेटमध्ये आंबा आपल्याकडनं येतो.
अरे युट्यूबर
अरे वा, मस्त.
येस, अमोल सावंत यांच्या अमोल सावंत ब्लॉग्स मध्ये आम्ही आलो, हे आमचं सौभाग्य.
<laughs> अरे काय.
Thank you. आणि इतरही आपले प्रोडक्ट्स आहेत तर तेही घरगुती बनवतो आणि बरेचसे प्रोडक्ट्स आहेत.
अच्छा अच्छा, इकडे आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याकडे मसाले आहेत, अ, कुळथाची पिठी आहे, त्याची कुळीद हे असतात, हे लोकली आपल्याकडे असतात आणि बनवलेही पारंपरिकरीत्या जातात, अ, जात्यावर भरडले जातात.
हां हां, अरे वा,
आणि हे सगळे प्रोडक्ट्स, ही प्रोडक्ट लिस्ट जी आहे ती व्हॉट्सॲप नंबर देईन, त्याला तुम्ही मेसेज करा, त्यावर आम्ही प्रोडक्ट लिस्ट पाठवू आणि ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आपण देतो.
नक्कीच. ओके, लोकेशन काय आहे इथलं?
तर लोकेशन आहे ही पोयरे गाव आहे, चिरंजीव आमराई किंवा चिरंजीव व्यंजन रेस्टॉरंट हे आपलं आहे.
ओके,
तर समजा या बाजूला आलात, आचरा ते कुणकेश्वरच्या मध्ये ही आपली बाग लागते.
येस.
बागेत रेस्टॉरंट आहे, सुंदर असं घरगुती बनवलेलं जेवणही आपण देतो.
अरे वा, नक्की इकडे आलात तर दादांना भेट द्या.
नक्की नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तर तुम्ही कॉल करू शकता किंवा डायरेक्ट आलात तरी हरकत नाही.
ओके ओके. देवगडात पोचलोय आणि आता अजून आपल्याला क्रिएटर दिसत आहेत, विराज वेट्टे.
तू बाबा सांभाळून जा तिथे.
हा नाही नाही, एकटोच.
पळयन बरं.
आणि लालबागची आठवण आलेली आहे.
थांब थांब जरा, त्याका त्याका जाऊन दे तू वर.
भारी. अरे <laughs> चला वरती जाऊया, बघूया कोण कोण आलेत.
लाकडी वाड्यात आलेलो आहोत आपण. ऍक्च्युली पुण्यामध्ये अशी
पळयन बरं.
तर आम्ही इलाव ऋत्विक धुरीकडे.
काय म्हणता काय म्हणता?
हा <laughs> मंदार आहे, रोहित आहे,
काय ते आमका मोठेपणा सांगता मोबाईल.
यो हाच आमच्या बरोबर. हा <laughs> आणि विराज वेट्टे
चला आता आम्ही चाललोय, माका माहित नाही काय ते.
माहित नाही, लकी दादा,
पण मी पण मी कसंही उद्या संध्याकाळी जाणार.
ऋत्विकची आई, पप्पा आणि ऋत्विक धुरी. आता आपलं काय प्लॅन आहे पुढे?
आपला प्लॅन आता आपण लाईट हाऊसला जाणार देवगडच्या. त्याच्यानंतर पेबल पॉईंटला जाणार. तिकडनं देवगड मधलं सगळ्यात सुंदर सनसेट दिसता.
आणि आपलं स्टे कुठे आहे?
त्याच्यानंतर आपलं स्टे होय महाराजाला आहे. होय महाराजा flying Konkan प्रतिष्ठान, ज्याच्यामध्ये zip line येते, devgad swing येतं आणि त्यांचंच ते हॉटेल आहे होय महाराजा.
Yes, okay okay
तिथे आपण रात्री राहायला आणि त्यांचा पाहुणचार घेणार आहोत. सुंदर हॉटेल आहे.
okay
आणि उद्या सकाळी आपण zip line करणार, ऍडव्हेंचर करणार.
ओके. चला आता सगळेजण चाललोय फिरायला. तर आता संध्याकाळचे किती वाजले रे? पावणे सहा. आणि आता आपल्याला थोडे पॉइंट्स फिरायचे आहेत, बघूया कुठे जात आहेत ते आधी. तर आता आपण पोचलोय देवगड पवनचक्कीकडे आणि इथेच आहे होय महाराजा किचन. आपला स्टे इकडेच आहे. चला आतमध्ये जाऊया, सगळेजण मस्तपैकी आता मजा करणार आहोत. आतमध्ये आलोय आणि इकडे मस्तपैकी टेबल्स खुर्च्या लावल्यात. चला आतमध्ये जाऊया, बॅगा वगैरे ठेवून नंतर आपल्याला जायचंय फिरायला. तर आता आपण आतमधून रूम्स बघूया. तर हे बघा, हा पहिला रूम आहे, सुंदर असा, आणि ए सी पण आहे. या साईडला दुसरा रूम आणि अजून एक आहे इकडे तिसरा रूम.
चला आता आपल्याला जायचं आहे फिरायला. वरून तुम्हाला टेरेसवरून व्ह्यू दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण फिरायला जाणार आहोत. चला तर वरच्या साईडने संपूर्ण व्ह्यू दिसतो. वरती मस्त अशी जागा आहे आणि इथून या साईडून समुद्र दिसतो. हा बघा सनसेट आणि समोरच पवनचक्क्या, एक नंबर. पहिल्या लोकेशनवरती पोहोचलोय, देवगड लाईट हाऊस. बघूया कसं आहे वरून. तर हा आहे देवगडचा लाईट हाऊस. वा, हा त्या साईडला हे बघ डिश बघ. <laughs> ते खायचे चॅनल लाव.
मुंबई वर्सेस आरसीबी ची मॅच तुमका बघूची असली तर हैसून डायरेक्ट.
<laughs>
चप्पल आहे का ना?
अरे वरती जायचंय होय तर हळूहळू चला चला, एक एक आता वरती चालले.
ही डायरेक्ट वर. येवा लाईट हाऊस आपलाच असा. असं फिरताना तो असं फिरव.
हा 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 तर आता आम्ही देवगड लाईट हाऊसच्या वरती आलोय आणि हवा मरणाची हा.
इकडे होतो माणूस.
हा? अरे हा, ते बघा पवनचक्की. मग अशी आपण तिकडे होतो आणि आता इथून एक नंबर व्ह्यू दिसतोय. सनसेट एक नंबर दिसतो. इथूनच लाईट दिसता.
हॅपीडेंट गाऊन असताना तेव्हा लाईट दिसत, तेव्हा लाईट चमकत.
हा तेव्हा चला लाईट हाऊस बघून आता खालती चाललोय. आता अजून एक पॉइंट बघायचा आहे आणि खालती आपले मित्र आलेत, दाखवतो तुम्हाला. आकाश सकपाळ, नमस्कार.
या.
काय
जरा बघितलास, मजा येली.
होय, मस्त हवा लागतं वरती.
पहिल्यांदा येईल तू फोन
हा इकडे पहिल्यांदाच इले.
लाईट पडली की बघ थोडा.
प्रतीक, प्रतीक
मला पाठी आगवाला कसं
अरे प्रतीक.
मस्त ना.
होय. तर आता आपण पोचलोय देवगड किल्ल्याच्या बाजूला असणाऱ्या टेबल पॉइंट वर. एक नंबर व्ह्यू आहे. हे बघा इथे खडक आहे असा, जास्त जवळ जाऊ नका. आणि समोर समुद्र, एक नंबर. तर संध्याकाळी आपण फिरून आलो आणि आता नाश्ता करायचा आहे. स्नॅक्स आलेत,
मस्त रव्यामध्ये फ्राय केलेत.
कटलेट.
ही काय चटणी खोबऱ्याची आणि ही गोड चटणी.
खोबऱ्याची चटणी, गोड चटणी.
कसे आहात?
मस्त.
आधी त्यांचं त्यांना काय करून घेऊ दे.
स्टार्टर आलाय चिकन सिक्स्टी फाईव्ह आणि
असून दे, ठीक आहे.
चिकन सिक्स्टी फाय आणि प्रॉन्स.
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 वा,
आणि हा ए, आणि हा ताईने सांगितला ठेचा पण आहे, हा पण ट्राय करा.
ओके, झणझणीत ठेचा.
ठेचा ट्राय.
रात्रीचे दहा वाजलेत आणि आता जेवायला आलोय.
साडे दहा
साडे दहा वाजले.
साडे दहा वाजले.
अरे, आणि जेवायला आलोय सगळे. वा, फिश
टिश्यू पेपर.
काय काय आहे?
अ, सोलकढी, बोंबलाची चटणी, अ, थोडासा वेगळा आहे बोंबलाची चटणी आपण जी बनवतो ती.
येस. ओके.
अ, हे आहे शिंपल्यांचं सार, पण हे शिंपल्याचं सार थोडं खरखरीत वाटप ठेवून केलेलं आहे, त्यामुळे ते खूप चांगलं लागतं.
ओके, नक्कीच.
आणि ही आहे सुरमई करी, Then salad, सुरमई फ्राय, चपाती आणि अगेन your favourite कोलंबी फ्राय.
येस. ओके, पण हे जे आता आपला फूड आपण सर्व करतो ना, अं, हे आपल्या रेस्टॉरंटमध्ये लंच आणि डिनर दोन्ही वेळा अवेलेबल आहे.
चला जेवूया.
आहे की लोक इनफॅक्ट तीन ते चार मॅपिंग चारच्या नंतरही त्यांना.
कापू घे.
हा घे, कापूक घे.
का
कॉंग्रॅच्युलेशन.
And celebration.
ए ताई, तुला गाणं येतं?
हा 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 हा.
शंभर केच्या जवळ अजून कोणा तुम्ही जाय रे.
जाऊ वास घास घास
मी मी मी
चला, तुला शुभेच्छा.
जा जा.
घास.
पंच्याण्णव हजार बाकी आहेत फक्त.
सिद्धू हा ना, सिद्ध्याचे किती आहेत?
किती आहे तुला बाकी?
बासष्ट
पंच्याण्णव हजार बाकी.
शुभम राऊत, शुभम राऊत
बासष्ट याचे किती आहे?
बंडी हय हय रे.
Yes
हा, अरे मी आहे
शुभम राऊत ऐंशीच्या वर आहोत.
आता भरवायचो
पंच्याण्णव बाकी आहेत.
बरे.
अरे पंच्याण्णव हजार बाकी आहेत.
yes
सगळ्या व्ह्युअर्स साठी, कारण अं, ह्या बाकीच्या सगळ्या
yes
काल कॅमेऱ्यात घाल.
व्ह्युअर्समुळे, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांमुळे हे आज शंभर के झालेले असत माझे. तर पहिला
व्ह्युअर्स नो जीपे करा दहा हजार रुपये.
Love you viewers.
So सगळ्या व्ह्युअर्समुळे याचे हंड्रेड के झाल्यामुळे व्ह्युअर्स कडनं हा केक
yes.
मला भरवण्यात आलेला आहे.
एक ज्येष्ठ युट्यूबर म्हणून,
नागरिक.
नाही नाही, सिंधुदुर्ग इन्फ्लुएन्सर युनियनचे अध्यक्ष.
ज्येष्ठ युट्यूबर म्हणून भरवतो. ऑल इंडिया बोल ना.
तर मित्रांनो, सकाळ झाली आहे. रात्री मस्तपैकी जेवलो आणि झोपलो. रात्रीचं जेवण एक नंबर होतं. आणि आता आपल्याला सकाळी काही ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत. zip line करायची आहे, स्विंग देवगड. आणि माझ्या मागे बघू शकता देवगडच्या पवनचक्क्या आहेत आणि या पवनचक्क्यांच्या बाजूलाच आपला होमस्टे आहे, होय महाराजा किचन आणि लॉज. तर इकडे मागे तुम्हाला माहितीच असेल देवगडचं गार्डन आहे, पवनचक्की गार्डन. तिकडे पण आपण जाणार आहोत, जिकडे zip line आहे. सकाळी सकाळी अजून कोण उठले नाही आहेत, तर मी आता सकाळीच फिरायला आलो आहे. जरा तिकडे गार्डनच्या तिकडे जातो आणि सकाळीच कसा नजारा दिसतो ते तुम्हाला दाखवतो. चला. तर हे आहे देवगडचं प्रसिद्ध असणारं देवगड बीच, एक नंबर. आणि या साईडला इकडे zip line आहे, इथून अशी खाली गेली आहे. आणि या साईडला पवनचक्की गार्डन, हे बघा.
एक नंबर वाटतं इकडे आल्यावरती. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे वैष्णवी ताई, होय महाराजा किचन, त्याचप्रमाणे zip line आणि स्विंग देवगड, अजून काय
Surfing school.
Surfing school. तर या सगळ्याच्या सर्व सर्व कालपासून आपण यांच्या लॉजमध्ये आहोत आणि खूप मजा आली. रात्रीचं जेवण तर एक नंबर होतं. तर अजून काय सांगाल तुम्ही तुमच्या या किचनबद्दल?
छोटासा प्रयत्न चालू केला आहे आम्ही हा इथे. अ, गेले पाच वर्ष खूप आम्ही क्लोजली, मी आणि माझा मोठा भाऊ, आम्ही देवगडसाठी काम करतोय. मुळात आम्ही देवगडचे आहोत.
अच्छा
पॅन्डेमिकमध्ये सुरू केलेलं हे सगळे प्रकल्प म्हणजे पहिली आम्ही झिपलाईन सुरू केली ट्वेंटी ट्वेंटीला, त्याच्यानंतर आम्ही सर्फिंग स्कूल चालू केलं, त्याच्यानंतर आता गेल्या वर्षी आम्ही स्विंग चालू केला.
अच्छा अच्छा
अ, मोठा प्रवास आहे हा अ, अ, मा- मी आणि माझ्या अ, मोठ्या भावाचा श्रीकांतचा.
अच्छा
अ, त्याच्यानंतर अ, जी जे कस्टमर लांबून यायचे, मग त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं ऑथेंटिक जेवण देणं हे थोडीशी जबाबदारी होती आमच्यावरती.
अच्छा बरोबर.
अ, कारण स्विंग आणि झिपलाईनसाठी आता कसं आहे, तुम्ही बघाल तर अ, देवगडमध्ये बऱ्यापैकी आता पर्यटक गोवा आणि कर्नाटकच्या तुम्हाला बाहेरच्या गाड्याही दिसतात.
बरोबर.
आणि आता काही वे- वेळापूर्वी मी आम्ही एक बँगलोरची बुकिंग पण आता घेतली, जी दोन दिवसांनी येणार आहेत.
हां
त्यामुळे ह्यांना काहीतरी ऑथेंटिक देण्याचा प्रयत्न आहे. अ, पहिला आम्ही हे घरातून सर्व्हिस करायचो, माझी आई जेवण बनवायची. त्याच्यानंतर थोडासा म्हणतो ना आपण, व्हर्जन त्याचे चेंज होतात, अपग्रेड होतो आपण.
हां बरोबर.
मग त्याच्यातूनच मग हा एक अ, नवीन प्रकल्प म्हणा किंवा नवीन काही त्याचं नाव ठेवू शकता, होय महाराजा किचन आम्ही चालू केलं आहे.
हो, येस
विथ अ होमस्टे आहे. त्यामुळे अ, खूपच ऑथेंटिक घरातलं जेवण भेटतं. तुम्ही काल होता तिथे.
येस, हो नक्की.
अम, इथे मी जसं म्हणते की झिपलाईनला आता माझ्याकडे पंधरा मुलं कामाला आहेत. त्यामुळे हा जसं म्हटलं की हा प्रवास आहे आमचा, अ, अ, आमचा जोईल कुटुंबियांचा, की पंधरा मुलं तिथे आहेत, सगळी कॉलेजला जाणारी किंवा मिडल एजची. इथे माझ्याकडे नऊ लेडीज आहेत आणि प्राऊडली सांगते, आमच्याकडे कोणी शेफ नाही आहे.
बरोबर. अच्छा. अरे वा, <laughs> घरातलं जेवण, बरोबर.
त्यामुळे जसं घरात जेवण बनवतो ते जेवण एकदम आम्ही मनापासून प्रेमाने बनवतो. त्यामुळे काय होतं की अ, त्याच्यामध्ये कुठे तो रेस्टॉरंटवाला फील नाही येत.
बरोबर.
आणि जसं बघितलं तुम्ही, हे व्हेरी मच ओपन ॲक्सेस आहे याच्यामध्ये.
हो हो
त्यामुळे कसं ओपन इन एअर, जसं आपण बाहेर ठिकाणी बाहेर बघतो त्याप्रमाणे हा एक छोटा एक केला आहे आम्ही प्रयत्न.
ओके.
आणि अ, आहेत इकडच्या जवळपासच्या लेडीज आहेत. अ, नवीन गोष्टी आम्ही शिकवतोय, मीही शिकते आणि त्याप्रमाणे चालू आहे.
तर आता आपण काय ऍक्टिव्हिटीज करणार आहोत?
ओके, आज तुमच्यासाठी ॲक्टिव्हिटीज आहे. पहिलं तुम्ही झिपलाईन करणार आहात.
ओके
झिपलाईन केल्यानंतर तुम्ही स्विंग करणार आहात.
ओके
त्यामुळे अ, तुमच्यासाठी ते पुढचे दोन ते तीन तास फुल पॅक आहेत.
येस. अच्छा
कारण अ, जेव्हा तुम्ही झिपलाईन करता तेव्हा झिपलाईन करताना तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती दिली जाते.
अ, एक ते त्याच्यासाठी तुम्हाला एक अ, असं म्हणा ना की दहा मिनटं तरी लागतात तुम्हाला.
ओके.
हार्नेस घातल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे माहिती दिली जाते की तुम्ही पॉईंट पॉईंट ए वन सुटल्यानंतर पॉईंट बीला जेव्हा तुम्हाला रिसीव्ह केलं जातं, त्याच्यामधलं जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत ते इन्स्ट्रक्शन दिले जातील आणि त्याच्यानंतर मग बाजूला स्विंगच आहे.
हां. ओके.
स्विंग हा एक वेगळाच प्रोजेक्ट आम्ही केला आहे, गेल्या वर्षी सुरू केलेला.
अच्छा.
जसं तुम्ही थायलंडमध्ये पाहिली असेल, खूप मोठ्या स्विंग असतात, अं, बऱ्याचशा रीलमध्ये पाहिलं असेल, तर त्याच धर्तीवरती आम्ही हा एक छोटा प्रयत्न इथे चालू केला आहे.
हो.
पण नक्की तुम्ही एन्जॉय कराल, कारण तो एकदम एजवरती असल्यामुळे तो सगळा म्हणतात ना तो थ्रिल, जे तुम्ही ऑलवेज असं म्हणता की अरे एकदम भारी वगैरे, ते सगळं आहे.
येस. हां. <laughs> हां. <laughs> मी तर पहिल्यांदाच हे सगळं करणार आहे, झिप लाईन पण आणि स्विंग.
येस येस
तर बघूया कसा एक्सपिरियन्स आहे तो. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, म्हणजे कोणाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून येतील.
या, तो माझा नंबर आहे nine eight two one five double eight three five nine. तुम्ही गुगलवरती पण तुम्हाला देवगड झिपलाईन किंवा होय महाराजा किचन जर तुम्ही सर्च केलं तर मॅपसहित तुम्हाला आमचे कॉन्टॅक्ट नंबर्स भेटतील आणि त्याप्रमाणे तुम्ही येऊ शकता.
ओके. हो. ओके, नक्कीच. Thank you.
My pleasure. तुझ्या आधी ना एक वेगळं आहे, थांब जरा.
तर सकाळचा नाश्ता आलाय.
मग मला मला पण वेगळंच पाहिजे.
ए बाबा थांब, देते. हे घे, हे पुढे दे,
तिचा लाडका भाऊ आहे माहिती का तुला?
शेवया,
पुढे दे.
शिरवाळे, शेवया.
तू कापडा कसा फिरवला
वा.
नाही, वेगळा
आणि रस.
अरे वेगळा
काहीतरी इला, वेगळा काहीतरी इला.
आणि काय?
आणि ताईने सांगितलं का रे?
अरे अरे शिरवाळे.
हे मंदार आणि
कुणी अजून कोणाला हवाय?
चला, नाश्ता करून आपल्याला जायचंय zip line, Zip line आणि devgad swing
zipline.
zip line आणि काय काय करूचा?
आणि झोपाळ्यार.
क्या बात है.
दरीत जातलो, दरीत जाऊन परत मागे.
झोपाळ्यावर खायचा खैसरता
अजून एक काहीतरी मेनू इलो, अजून एक काहीतरी मेनू.
तर
झोपाळो.
चला, अजून काय?
तू नक्की ना की हातानेच खाणार आहेस?
आता नाही.
हा, हे भारी आहे काहीतरी.
हा.
हे इडली आणि इडली फ्राय केलेलं आहे ना,
एक नंबर, एक नंबर.
हे शॉर्ट घेऊचेत कोणा?
इडली फ्राय,
हे काय आहे?
इडली फ्राय केलेली.
जी इडली आपली असते
इडली फ्राय
कसे रे?
घरातली ना, तिला
एक
वा वा, सुंदर.
फ्राय केलाय कॉर्नफ्लोअर मध्ये.
वेळेत घे.
हातानेच खातोय.
हे भारी आहे.
भारी आहेत ना?
एक नंबर.
एक नंबर.
मस्त.
चला, नाश्ता करून घेऊया, नंतर आपल्याला झिप लाईन आणि बाकीची ऍक्टिव्हिटीज करायची आहेत.
फोन फोन येतो.
तर आता आम्ही आलोय झिप लाईन करायला, ऍक्टिव्हिटीज. तर या साईडला आधी माहिती देतील आणि त्याच्यानंतर एक एक करून खालती जाऊ. सगळ्यात आधी इकडे माहिती भरावी लागते.
मम्मी पप्पांचं टाकलं तरी चालेल किंवा.
नाही, मित्राला टाक.
आणि या साईडला हे बघा झोपाळा आहे, याच्यावरून असं खाली गेल्यावरती एक नंबर वाटतं. आणि या साईडला ही झिप लाईन जी तिकडे जाते ती बघा. चला, आता एक एक करून सगळे ट्राय करणार आहोत.
तूच रे खतरों के खिलाडी बघ.
विराज <laughs> खतरो के खिलाडी विराज वेट्टे.
पहिलोच खतरो के खिलाडी.
हे आपण काय घालतो? हार्नेस ना?
ह्या काय करता?
सगळ्यात आधी स्विंग.
हार्नेस घालतोय.
आता स्विंग आहे ना.
खतरो के
चला पुढचं पुढचं चला.
मचान.
ताणून बघ, ताणून.
सगळ्यात आधी स्विंग करतोय, त्याच्यानंतर zip line.
बिन काढा बरोबर.
<laughs> हा हा रेडी.
ए, ते.
वेट.
मी निघालो.
अरे थ्री सिक्स्टी मध्ये फिरशील ना तू, तो टकला नाही बघ.
हा ढकल म्हणता.
म्हणजे कसं वाटतंय?
बिल्डिंग वर काम करत करून
<laughs>
डायरेक्ट फिरो वर नाही होते गोल फिरी मारू.
तर हा आहे स्विंग देवगड.
अरे बारे
मजा. <laughs> तर स्विंग करून झाली आहे आणि खूप मजा आली, एक नंबर वाटतं. तर आता zip line. बंटी जातोय सगळ्यात आधी.
काय थांब ना जागी.
बंटी गेलो
या असा अजून
म्हणजे खालती गेलो.
हा म्हणजे डबल या होय ना, एक या झाली तर दुसरी या.
चला आता विराज वेते, विराज यो मचांग.
विराज ए रॅप लाव माच.
आणि होय मला त्याला बघ.
मला देतो ना लकी दादा.
हा
हा थांब थांब, मी सांगितल्याशिवाय सोडू नका.
नाही एवढा. चला ऑल सेट.
चप्पल मध्ये पडला तर
जाऊचा zip line करू. तू आधी जा.
काय सांगून जाऊ का लास्टचा?
हो हो
हा
काय सांगू?
प्रमोशन किती ते सांगू.
रेडी
प्रमोशनला माझी रवलेली
मी करतोय.
ए रेडी.
सगळी घेऊन टाक.
हा मोबाईल टाकू नको बघ, मोबाईल घेऊन गेलो. ए बियाला काय? तुझा तुझा तुझा.
जोक काय आलो पाहिजे शूट असं ठेवलं आणि खाली बघता आणि असं करता.
आता अक्षय जातोय. पोचलो रे? नाही अजून पोचलो. मंदार भीती वाटता.
राम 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 राम.
जरा दाखव.
मंदार गेलो. चला आता आपण चाललोय. रोहित पोचलो नाही.
स्लो झाली गाडी. ट्रॉली कुठे आहे? तर इकडे स्लो झाली ना आणि मध्येच थांबलो तर एक ट्रॉली येते, ती बघा अशा प्रकारे तिला पकडून आपण पुढे जायचं. पकडलंय. चला आता ट्रॉलीला पकडून आपण चाललोय मागे. बाकीचे थांबले खाली. हे बघा, हॅलो, पोचलोय बाबा, मज्जा आली मजा. तर आता आपल्याला परत जायचंय वरती आपल्या होमस्टेकडे. बाकीचे झाले करून. हे बघा इकडे थांबले आहेत. मजा आली
एक नंबर भारी.
भारी. मंदार आधी घाबरा होतोय
माझ्या मी घाबरत होते पहिलं, कारण पहिलाच होता ना माझा.
पण मजा येली ना.
आता मी परत जाऊ.
आम्ही zip line करून परत वरती आलोय आणि आता ऋत्विक जातोय.
पाय वर कर, वयाच्या अडकाव.
हात सोड. सरसरावून गेलो रे,
बेल्ट टाईट झालो.
सरसरावून गेलो.
अपारम गेला एकदम.
तर तुम्हाला zip line करायची असेल तर रेट बघा, तर अशा प्रकारे रेट आहेत आणि हा कॉन्टॅक्ट नंबर. तर झिप लाईनच्या बाजूलाच इकडे देवगडचं गार्डन आहे. हे बघा, पवनचक्की गार्डन. एक नंबर वाटतं इकडे संध्याकाळचं. दुपारच्या भर उन्हात आम्ही गार्डन फिरतोय. वा. या साईडला हे सगळे पवनचक्के सध्या ब्रेक लावून थांबवलेत वाटतं, कारण वारा तर खूप आहे पण फिरत नाहीत अजिबात. त्या साईडला तिकडे सेल्फी पॉइंट आहे, मस्तपैकी लॉन आहे. त्या साईडला पण लॉन लावतील वाटतं. आणि खालच्या साईडला सुंदर असा समुद्र.
होय
सध्या सुरमईवर आहे.
होय होय, चल शाळेत जाऊचा नाही हा?
गेलो का?
होय
हा
हा
हम्म नाही, आज नाही, शाळेत सुट्टी आहे.
होय चल होय चल, काय नाही हं, नाही काय, चल उठ, जाऊचा नाही हा? चल मासे भाजून झाले, चल वाच नाही गेलो. होय अरे गेलो काय तू?
परत आलोय होमस्टे वरती.
उठ चल. ह्या काय हम्म आळस करतोय, उठ चल, उठ चल उठ चल, जाऊचा नाही शाळेत, शाळेत नाही जाऊचा, चल उठ.
आता बघूया काय प्लॅन पुढे. नाही तो.
अरे कसलो आळस, वाजले बघ किती, सूर्य डोक्यावर इलो. ए रविवार म्हणून किती वाजेपर्यंत झोपात राहायचा?
तर सगळ्या ॲक्टिव्हिटीज करून आता आपण परत एकदा आलोय होय महाराजा किचन आणि लॉजिंगवर. तर आत्ता आपल्याला निघायचंय. चला सगळेजण आता घरी चाललोय. मस्तपैकी दोन दिवस मजा केली. होय महाराजा किचन आणि लॉज, जर तुम्हाला इकडे यायचं असेल, सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर पवनचक्कीच्या बाजूलाच आहे इकडे. हे बघा, या आणि कॉन्टॅक्ट करा आणि मस्तपैकी मजा करा. तर मित्रांनो, दोन दिवस मस्तपैकी मजा केली आणि खरंच होय महाराजा किचनमध्ये खूप छान जेवण मिळतं आणि एकदम ऑथेंटिक जेवण मिळतं. तर दोन दिवस मजा करून आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला जर इकडे देवगडमध्ये यायचं असेल फिरायला तर पवनचक्कींच्या बाजूलाच हे बघा इकडे होय महाराजा किचन आहे, तर तुम्ही राहू शकता आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.